मॅडम नमस्ते, नाव आणि पत्ता सांग मॅडम.
नमस्कार सर. अ, माझं नाव लता रावसाहेब आईगळे, राहणार राजूर, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, कर्नाटकमध्ये.
हम्म. कर्नाटकमध्ये आहे का नाही? आपण हे जे ड्रॅगनची व्हरायटी बघतो, ड्रॅगनची व्हरायटी कोणती हो?
ही जम्बो रेड आहे.
जम्बो रेड आहे. तर आपले हे बागेचं वय किती आहे?
अ, बागेचं वय लागण होऊन सहा वर्ष आणि हार्वेस्टिंग पाचवं.
हां, म्हणजे पाचवं हार्वेस्टिंग चालू आहे वर्षाचं.
हां, वर्ष. हां.
साहेब आता हातात जे फळ आहे, है का नाही, अंदाजे काय वजन असेल ह्याचं,
आठशे.
ह्याचं आठशे ग्राम पण पर्यंत आहे की.
है का नाही?
हम्म.
हं,
आठशे ग्राम प्लस असेल,
हां,
हं,
है का नाही?
होय.
ह्याचं शायनिंग जर बघायला गेलो तर अगदी साच्यातनं काढलंय काय असं वाटतंय, है का नाही?
हां, होय. हां,
सगळीकडे असा भरगच्च माल लागलेला आहे, है का नाही?
हं.
कितवा तोडा चालू आहे आता,
हा,
हा दुसरा तोडा चालू आहे
है का नाही? किती पोल आहेत हे सध्या?
सध्या. हे हे जंबूचे चारशे पोल आहेत तिथे.
जम्बोचे सहाशे.
चारशे पोल आहेत.
हां,
आता एका पोलला जर बघायला गेलो, ॲव्हरेजली फळ हार्वेस्टिंगला आलेले किती आहेत हो सध्या,
ते तीस ते पस्तीस आहेत.
है का नाही?
हां, हे दुसऱ्या
किती तोडायचे?
दुसऱ्या.
तोडाचे.
दुसऱ्या तोडायचे.
हां,
हं.
पहिल्या तोड्याला किती निघाले हो
पहिल्या तोडाला पंचवीस तीस पंचवीस तीस फळ.
फळ निघाली? एका फळाचं ॲव्हरेजली वजन किती असते,
एक एव्हरेजली म्हटलं तरी चारशे ग्राम पर्यंत जाते,
सहाशे नाही, म्हणजे तसं नाही, म्हणजे
है का नाही? हां
म्हणजे लहान मोठं सगळं धरून.
एवढ्या सगळ्या ॲव्हरेज सहाशे ग्राम पर्यंत, म्हणजे चारशे ग्रामचे खूप कमी असतात.
हां चारशे ते सहाशे.
हा.
हां, सहाशे म्हणजे जंबूला मोठी साईज जास्त येते,
हा हा
हा, जास्त.
है का नाही?
हम्म.
आता हे आठशेचा म्हणजे आपण सरासरी जरी पाचशे ग्राम जरी धरलं
हा.
हा हा.
तरी काय हरकत नाही.
हा.
आता जर बघायला गेलो तर एका पोलला आवर माल किती निघाला असेल आतापर्यंत?
मग माल आता सध्या जर ह्याला धरलं तर आम्ही एक सत्तर पीस धरूया, म्हणजे पस्तीस किलोचा हिशोब आहे.
हां हां, एका पोलला
हा
हम्म.
म्हणजे दोन तोड्यामध्ये
हा.
दोन तोडे.
अजून किती हर बहार येऊ शकतात?
अजून दोन ते तीन,
आत्ता अजून दोन यायला पाहिजे, पण आता उन्हाच्या ह्याच्यावर दोन पडून परत कळ्या निघून म्हणजे अजून दोन तोड व्हायला पाहिजे, दोन.
हां हां, बर, म्हणजे एका पोलला दोन तास पस्तीस पस्तीस किलो निघू शकतं का?
दोन ते तीन तरी व्हायला
हो हो,
हां, आरामशीर.
आरामात.
आरामात. हो.
म्हणजे सत्तर किलो जरी निघालं ॲव्हरेजली जर आपण हे बघायला गेलो दर, तर दर किती असतो ॲव्हरेजली?
हा हा. अवरेज दर सत्तर ते ऐंशी.
सत्तर ते ऐंशी.
हम्म
जर साती साती एकोणपन्नास म्हणजे एका पोलला किती रुपये होतात हो?
हम्म.
पाच हजार रुपये होतात, है ना?
हम्म.
हा, अंदाज घेतला तर.
सरासरी आपण अंदाज घेतला तर.
हा.
आणि थोडं अधूनमधून पण निघतात ते पण वेगळेच. आता सध्या कळ्या पण आहेत, उमलले पण आहेत.
हां हां, आता हे आपल्या प्लॉटमध्ये सगळ्या स्टेज चालू आहेत.
होय.
हिरवा माल आहे, लाल माल आहे, फ्लावरिंग चालू आहे.
हा, हो हो.
म्हणजे बहार आहे हा कधी चालू होतो बहार?
हा, आता हा भार एप्रिल पासून चालू होतोय.
एप्रिल पासूनच चालू होतो.
तसं
बर.
हो, फ्लॉवरिंग.
दरवर्षी एप्रिल पासून चालू होतो, कारण की अ, अवकाळी पाऊस वगैरे होतात ना त्याच्यामुळे.
हां. हम्म बर.
मे वीस पर्यंत पंचवीस पर्यंत आपला दरवर्षी माल जातोय. पण ह्या वर्षी खूप जास्त टेम्परेचर असल्यामुळं कळी वगैरे काही लवकर नाही निघाली.
हां हां
म्हणजे सुरुवात ह्या वेळेस जून पासूनच झाली आपली.
बर बर, म्हणजे लेट झाली तसं माल पण पुढं लेट चालू, म्हणजे शेवट पण संपेल पण.
लेट झाली. हा, संपेल. हा हा.
हा,
बरं, आता आपल्या ह्या जर प्लॉटचं बघतोय सर, माल मला पाठीमाग झूम करतोय, सगळ्या प्लॉटला एकसारखा माल आहे, है की नाही?
होय
आणि भरगच माल निघतोय.
होय.
आता पण ह्या प्लॉटमध्ये किती माल निघाला हो
अ, पहिल्या तोड्यात निघाला असेल एक चार पाच टन तरी.
आता म्हणजे प- म्हणजे आतापर्यंत हा प- ह्या वर्षी ह्या वर्षाचा
ह्या वर्षीचं? हां,
मागचा तोडा.
आता हा एक साडेतीन ते चार पर्यंत गेलाय.
माल निघालाय.
हा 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 एक पाच पर्यंत जाईल.
आता जो तयार माल आहे तो तयार माल आता किती आहे प्लॉटवर? पाच टन आहे.
हम्म.
म्हणजे जवळजवळ पाच आणि चार नऊ टन माल आता आपण
हा
हम्म,
काढू शकतोय,
हा
हम्म.
है की नाही?
अजून कळ्या आहेत आणि फुलं उमललेले पण आहेत आणि कळ्या येणार पण आहेत.
हां हां येणार पण आहेत टोटल, येणार पण आहेत.
हा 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 क्षेत्र इथं तीन एकर आहे आणि एक एकर आता जम्बोची आम्ही लागण केलेली आहे, नवीन लागण केलेली आहे ह्या वर्षी.
टोटल आपलं क्षेत्र किती आहे इथं? हां, नवीन लागण पण केलेली आहे. बर, त्यातलं जे व्हाईट पण आहे आपल्याकडं, आपल्याकडे व्हाईट कुठल्या कुठले आहेत?
हो, व्हाईट एक एकर आहे.
बर, हां,
व्हाईट एक एकर आहे.
एक एकर व्हाईट, एक एकर जम्बो आणि एक एकर साधा रेड.
साधा रेड.
हा, असं तीन व्हेरायटी माझ्याकडं.
तीन एकरामध्ये तीन व्हरायटी आहेत.
हा,
हम्म.
बर, तर आप
आणि एक एकर आहे ते आता चौथं एकर ते लागण केलेली आहे, चालू आहे ते पण.
नवीन लागण, बर, ते पण जम्बो रेडमध्येच आहे.
हा,
हा, जम्बो.
बर, आपले आपले हे खताचं व्यवस्थापन आणि ड्रिप ॲप्लिकेशन काय व्यवस्थापन असतं ह्याचं जरा?
अ, खताचं ऍप्लिकेशन असतंय आपलं एक रेस्ट पिरियडला आणि दुसरं असतंय अ, ह्याच्या फ्रुटिंग म्हणजे कळ्या चालू होतात, बहार येतात त्या टायमाला.
हां, बहार येतो त्यावेळेला, त्यावेळेला. हां, बर
हा, मग अ, डिसेंबरमध्ये एक डोस भरतो आपण आणि मे मध्ये एक भरतो.
बर,
अ, साधारणतः दहा किलोचं ॲव्हरेज आमचं असते कृषी अमृतचं with R N P H.
हां, बर. R N P S total किती जातं प्रति एकर?
हे सगळं अ, वीस पोत्याला तीन किलोचं पॅकेट आम्ही घालतोच घालतो. तीन किलो, एक तीन किलोचं पॅकेट.
वीस पोत्याला एक एक पॅकेट, तीन किलोचं पॅकेट.
हा, तीन kilo root charger, nutri charger तीन किलो, हे सगळं तीन किलोचं वीस पोत्यांना असतंच.
बर, असतं. म्हणजे राम सरांनी ज्या पद्धतीने सांगितलं कॅल्क्युलेशन त्या पद्धतीने आपण जर बेसोलच दिला, ह्यात ह्यात वेगळे पण काय जाणवते?
सांगितलं ते, हा, त्या प्र बरोबर.
आता आपण बरेच ड्रॅगन फ्रूटचे प्लॉट फिरून बघितले, आहे की नाही?
बरोबर. हा,
आणि आपण किती वर्षाला ड्रॅगन फ्रूट करताय?
सात वर्ष.
सात वर्षाला करतोय.
सात वर्ष झाले. हो हो.
हम्म.
म्हणजे सगळ्यात जुनं माझ्यामते आपल्या भागातलं सगळ्यात स्टार्ट सुरुवात केलेले आपणच आहे,
जून सुरुवात आम्हीच आहे.
हा, आपण
है की नाही?
हा.
हो.
आपण आता बरेच प्लॉट फिरून बघितले,
हम्म.
बर.
वेगळे पण काय जाणवते?
वेगळं पण आपल्यामध्ये सनबर्निंग कमी असते उन्हाळ्यात, फ्रुटिंग पण जास्तच असते.
हां हां
आता बाकीच्यांच्या ह्यानं जर ऐकलं तर एकरी उत्पन्न काढणाऱ्या एवढं कुणी नाहीये की पंधरा ते वीस टनाचं ॲव्हरेज कोण घेते.
हां हां हां
शायनिंग असतोय आपल्या मालाला, घरातूनच लोक व्यापारी उचलतात.
बर, मार्केटला जायची गरज,
सकाळी सकाळी उठवायला झोपेत ना फोन असतोय त्यांचा, हा की अं, माल आहे काय आणि घ्यायचा आहे आपला असला तर.
व्यापाऱ्यांचे फोन येतात. बर बर हां बर
तर अं, आहे म्हणजे चांगला रिस्पॉन्स येतोय.
हां
जे कुणी वैदिकमध्ये किंवा ऑर्गॅनिकमध्ये जे करतात त्यांना चांगलाच रिझल्ट असतोय बऱ्यापैकी.
हां बर. ड्रॅगन फ्रूटला मुख्य समस्या कोणत्या हो?
अ, एक सनबर्निंगचं एक असते आणि दुसरं एक फंगसचा एक थोडा इश्यू होतोय की पाण्यामध्ये किंवा टेम्परेचरमध्ये जरा प्रॉब्लेम झाला तर एक फंगसचा एक इश्यू येतो.
हं. बर बर, आपण कसं मॅनेजमेंट करता त्याचं?
आपण अ, एक तर आपलं फंगिसाइड वगैरे आहेतच, ते continue, हा Disease fighter आहे अ, हे आपण क- आणि एनर्जी बूस्टर आहे, हे कंपल्सरी आपण स्प्रे घेतो.
हां, disease fighter, fungi cleaner. हां हां हं.
दहा दिवसाला एकदा स्प्रे असतोय आपला, कारण की बुरशी एकदा आली की परत लवकर जात नाही, कंट्रोल नाही होत, त्याच्यामुळे कंटिन्यू बुरशीनाशकचा स्प्रे असतो आपला दहा दिवसाला एकदा.
बर हां बर बर बर
आणि अ, बाकीचं मग रुटीन असतेच, क्रॉप चार्जर वगैरे, साईज चार्जर असते, फ्रूट, कृषी अमृत.
हं. हं.
अ, लोकांना पटत नसेल तर आपण व्हिडिओमध्ये कॅन दाखवूयात कृषी ह्याचे सॉइल चार्जरचे किती वापरलेत आपण.
हां, म्हणजे किती वापरले ते वापरले सॉईल चार्जरचे. हां बरं.
आता जसं म्हणजे आपले एक दोन व्हिडिओ झालेत आणि शेजारी आसपास पण आपण ज्यांना रोपं दिली आहेत, ज्यांना नाही दिली आहेत ती पण लोक आपल्याकडे येतात गायडन्सला.
हां हां बर
आता आपल्या बरोबर ते पण सगळं वापरतात बेसल डोस, तर त्यांना पण अनुभव चांगला आहे.
बरोबर बरोबर.
ते पण म्हणतात खरंच म्हणजे आम्हाला उशीर झाला थोडा हे वापरायला, हा पण चांगले आहेत रिझल्ट, त्यांना पण गाईड करतोय आपण प्रॉपरली, तर त्यांचे पण अनुभव चांगले आहेत.
हं. हां वापरायला. हां बर बर बर.
आणि बरेचसेच कॉल येतात की नाही का व्हिडिओ मध्ये दाखवताय बाग अशीच आहे का, तर मग ते पाहायला त्यांनाच यावं लागेल, कारण की आपली बाग आहे तर आपण स्तुतीच करू त्याची.
हां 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 बरोबर आहे बरोबर आहे बरोबर बरोबर
तर विश्वास ठेवायचा असेल तर तो ते स्वतःच्याच डोळ्यावर ठेवू शकतात, तर येऊनच बघावं लागेल.
बरोबर बरोबर. आपण काय सांगतो, आपण सांगतो पण आणि पलीकडे आपण प्लॉट दाखवतोय पण, म्हणजे आपण खोटं बोललो हो, परंतु पीक खोटं बोलेल का?
दाखवतोय.
हा.
आता साहेबांच्या हातात एवढं मोठं फळ आहे साहेब, किती म्हणजे असं फळ एवढं आठशे ग्रामचं फळ करणं एवढं सोपं आहे का हो?
हा बरोबर. हा नाही नाहीये.
एवढं हाय म्हणजे वजन करणं म्हणजे,
हम्म.
हा.
आणि तो जे क्वालिटी आहे ही किपिंग क्वालिटी सुद्धा चांगली आहे.
चांगले
व्यापाऱ्यांची
चांगले.
व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया काय आहेत?
हा.
व्यापारी काय म्हणतात?
व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया ही आहे की टिकाऊ आहे, म्हणजे आम्ही दहा पंधरा दिवस वीस दिवसापर्यंत हे ठेवून विकू शकतो.
हम्म ठेवू शकतो, विकू शकतो.
हा.
बर
आणि चव आहे ते एक वेगळीच आहे.
हां वेगळीच आहे, म्हणजे जे कोण खाणारे ग्राहक आहेत ते परत रिपीट येतात.
हा. हा, ते परत हुडकत येतात की बाबा आपण पाठीमागं कुणाकडं घेतलं तर त्यांच्याकडंच माल घ्यायचा.
हां बरं, मार्केटला ड्रॅगन फ्रूट भरपूर येते सर, आपल्यात वेगळे पण काय आहे असं?
हा. वेगळेपणा म्हणजे काय, माल आमचं जरा मागं पुढं पण होतंय आणि दुसरी पण चकाकी आणि सायझिंग आणि एकसारखं पण वाटतंय.
हां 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 बरं, साईज साईजसाठी असं वेगळे पण काय केलं आपण सर?
साईजसाठी साईज चार्जर आहे, आपलं इन्स्टंट आहे.
हां हां
हे फ्ल- ज्यावेळी फ्लॉवरिंग स्टार्ट होत आहे त्यावेळी एकूण ते एक दोनदा आणि ते एक दोनदा, म्हणजे असं एक चार वेळा जर फ- फवारणी घेतली की साईज पण होते आणि खालून पण आम्ही देतो.
हां हां मग खाली ड्रीप ॲप्लिकेशन पण चालू असतात साईज चार्जरचे.
हा हा
हा.
बरं.
आणि ज्या गाईला किंवा म्हशीला वगैरे आपण मिल्क चार्जर वापरतो त्याचंच दूध त्या इन्स्टंट बरोबर किंवा ह्याच्या बरोबर खाली एकरी पाच लिटरच्या हिशोबानं गोळा करून सोडतो.
मिल्क हां ड्रीप न सोडता.
हा,
बर बर,
हा, आखरी दूध सोडतो आम्ही.
आखरी सोड.
त्या- अं, हा, त्याचा पण ग्लेज मध्ये वगैरे बराच फरक.
त्याचा काय फायदा होतो का हो?
अं, साध्या रेटची ना लोक बोलत होते की साईज नाही होत वगैरे, पण अं, आमच्या इथे साध्या रेटची सर पाचशे ग्राम पर्यंत साईज जाते इन्स्टंटच्या.
हां हां साध्या रेटची.
साध्या रेटची
बर, साधे रेट जर आपण मार्केटला बाहेर गेलो तर सरासरी ॲव्हरेज किती असते?
साडेतीनशे ग्राम हायेस्ट झाले.
लई झाली, हायेस्ट झाली. आपण पाचशे ग्राम करतोय म्हणजे
तीनशे ते साडेतीनशे.
होय.
दीडशे ग्राम वाढतंय,
हा.
हम्म.
म्हणजे बाहेरचं दीड फळ घालावं त्याला आपलं एक फळ होतंय,
हम्म.
हा.
म्हणजे एवढं म्हणजे दीडपट आपलं उत्पादन वाढतंय.
हम्म.
वाढ
खर्चाच्या
वाढतं.
खर्चाच्या बाबतीतला अनुभव काय?
सर खर्च बघा, ज्या वेळेला तुम्ही खायला घालताय त्यावेळेला डेफिनेटली ते आपल्याला रिटर्न होते.
बरोबर आहे.
ज्यावेळेला आता जसं आपण म्हणतो की प्रत्येक फळामागे जर दीडशे ग्राम वजन वाढत असेल तर प्रॉफिट तर आपलं होतंय.
हां बरोबर.
ऍक्च्युली आम्ही जेव्हापासून अं, म्हणजे हे वैदिक वगैरे वापरायला चालू केले ना, तेव्हापासून आम्ही लिहून नाही ठेवत की आमचा एवढा खर्च झालाय, एवढा झालाय.
हां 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 हां
आपल्याला एवढंच माहिती की हे लागतंय, ह्या वेळेला ते करायचंय.
करायचंच आहे.
कारण की आम्हाला माहिती आहे की हे डबलच होणार आहे, कमी काही येणार नाहीये.
हां कमी काय, कमीत कमी डबल होते.
हम्म.
हा, कमीत कमी डबल होते, लॉस मध्ये तर काही जात नाही हे माहिती आहे.
हां जात बर.
तेव्हापासून आम्ही खर्च लिहून ठेवत नाही, पण एक अंदाज असतो की एक साठ एक हजारापर्यंत एकरी बरं आहे, म्हणजे चाळीस ते साठ हजारापर्यंत.
हां खर्च.
कारण हा, कारण की तुम्ही जर अं, बाकीची पोती काय म्हणतात ते झिरो बावन्न चौतीस हे पाच हजार रुपयाला एक पोत आहे.
बर. चौतीस. हां एक पोत येते. हां
मग जर पाच हजार रुपयाला एक पोत आहे तर अं, एक एका वेळेला आम्हाला ते एक पोतं पाहिजे सर.
एका टायमाला. होय, आता तीन ते चार एक.
हा, जर ड्रीप इरिगेशन चार एकर म्हटलं तर एका टायमाला ते पाहिजे.
बरोबर. हां
मग प्रत्येक वेळेला म्हणजे प्रत्येक पंधरा दिवसाला जर पाच हजारचं एक पोतं लागायला लागलं तर मग तो चार महिन्याचा हा लॉस.
शेतकऱ्याचा तो लॉस आहे ना, म्हणजे त्याऐवजी आपण साईज चार्जर देतो
हा
त्या पटी.
सर, इन्स्टंटचा तर एवढा तुफान रिझल्ट आहे ना, आम्हाला पण पहिल्यांदा वापरताना वाटलं नव्हतं की खरंच एवढा रिझल्ट असेल का.
हां हां
म्हणजे आम्ही बाकीचं तर सगळं वापरतोय, पण नवीन काय तर आलं तर थोडं विश्वास ठेवायला अवघड जाते.
हां वापरत हां हां
मग आमच्यासारखे जे शेतकरी आहेत, कुणी डाळिंबात प्रॅक्टिस करते, कोण कशात, तर मग आम्ही त्यांना आपले महेश सर म्हणून एक आहेत कुपवाडचे द्राक्षे, हा महेश पाटील सर, आम्ही जातो वर्षावर त्यांना भेटायला, कारण की त्यांचा ना अनुभव खूप मस्त आहे.
हां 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 महेश पाटील सर. हां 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 अनुभव. बरोबर.
मग आम्ही जातो, मग त्यांना विचारतो की सर असं म्हणजे काय वापरलं पाहिजे आता. मग ते विचारतात आम्हाला, फॉलोअप घेतात की तुम्ही काय केलंय काय नाही, मग हे वापरलंय का आपलं नवीन आलंय, तर नाही सर, कसं वापरायचंय, मग एकदा ट्राय करून बघा.
हां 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 हां
मग ते सांगितलं की आम्ही येताना घेऊनच येतो ते आणि शंभर टक्के बघतो.
बरं बरं हां
मग त्यांनी सांगितलं होतं की इन्स्टंटचा एकदा तुम्ही स्प्रे घेऊन बघा. मग ते आम्ही मागच्या वर्षीपासून चालू केलंय आणि त्याच्यामुळेच आमच्या साध्या रेडची साईज वाढली.
हां हां साईज व्हायला लागली, म्हणजे इन्स्टंट चार्जरमुळं इन्स्टंट साईज पण व्हायला लागली.
हा, व्हायला लागली.
आणि जे फ्लॉवरिंग जे आहे आता आपण बघितलं, फ्लॉवरिंग सुद्धा कंटिन्यू चालू आहे.
हम्म.
हो,
चालू आहे.
एवढ्या ढगाव आता आपल्याकडे आता सूर्यप्रकाश येऊन किती दिवस झाले हो?
हो हो हो.
महिना झाला होऊन गेला.
महिना ते दीड महिने झाला सूर्यप्रकाश
झाला नाही
नाही,
नाही. सांगली आणि कोल्हापूर कर्नाटक भागात
तरी पण फ्लॉवरिंग
नाहीच.
पूर्ण पूर परिस्थिती चालू आहे आता गवत.
होय होय, खरंय.
तर राम सरांनी जी एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली, तर तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल?
सर, खरंच खूप छान टेक्नॉलॉजी सरांनी इन्व्हेस्ट इन्व्हेंट केली आहे.
हां
लोकांची इन्व्हेस्टमेंट पण कमी होतीये, चांगले रिझल्ट आहेत आणि म्हणजे बऱ्यापैकी जे फॉलो घेतात करतात ती टेक्नॉलॉजी प्रॉपर, हा की आपल्याला दहा किलो घालायचं आहे आणि मग दोन किलो घातलं मग रिझल्ट तर तुम्हाला तसं पण, कारण की जमिनीला मला वाटतं सत्तर ऐंशी वर्ष झाली रसायनची सवय पडलेली आहे, ती सुटायला थोडा टाइम लागतोय.
हम्म हम्म हां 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 सवय लागलेली. हां हां
बऱ्यापैकी मला कॉल येतात ते सगळे असं म्हणले आम्ही पण वापरून बघितलं, आम्ही बंद केलं, आम्हाला नाही रिझल्ट आला.
हां बर
तर बघा, आयुर्वेदिक गोळ्या तुम्ही जरी खाल्ल्या कुठल्याही आजारावरती तर त्याला बरं व्हायला वर्षो जातात, पण तुम्ही असे निरोगी होताय की परत तुम्हाला आजार नाही होत.
हम्म हम्म बरोबर आहे. हां
सेम तसंच आहे की रसायनमधनं रसायन जमिनीतलं जर तुम्हाला पूर्णपणे कमी करायचं असेल तर पाच वर्ष लागतात सर.
समूळ नष्ट करायचं असेल बर
ज्यावेळेला आपण हे करतो म्हणजे टेस्ट करतो ना माती, किंवा आपल्याला बाहेरच्या कंट्रीमध्ये कुठलं पण प्रोडक्ट आपल्याला पाठवायचं असेल तर तुम्ही पाच सहा वर्ष आधी रसायन बंद केलेलं असेल तर ते झिरो रेसिड्यू दाखवते, आणि तरी पण पाच वर्षानंतर पण थोडंफार तरी ते केमिकल दाखवते, ऍटलिस्ट
हां हम्म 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 दाखवते. हां हवेतलं हवे हवेतील जे प्रदूषण आहे त्यातनं सुद्धा केमिकल येऊ शकते.
दाखवत हा येऊ शकते, पण मातीतलं तर ते लवकर नष्ट होणं एवढं सोपं नाहीये.
बर हां हां बर हां
मग लोक काय करतात, व्हिडिओ बघतात, मग वापरायला चालू करतात, एकदाच वापरतात किंवा दोनदा वापरतात, अरे रिझल्ट नाही आला, मग असं होतंय.
हां हां
मग ते काय ॲलोपॅथीचे औषधं नाही आहेत की तुम्हाला एखादं अँटीबायोटिक दिलं आणि तुम्ही बरे झालात, असं नाहीये.
हां लगेच बरे झालं. हां त्याला जर समूळ नष्ट करायचं असेल तर सातत्याने योग्य पोषण आणि भरपेट पोषण देणं महत्वाचं आहे.
योग्य पोषण महत्वाचं.
आता आता आपण कृषी अमृत टोटल किती देतो सीझन मध्ये? टोटल किती किलो जातं?
सर, एक रेस्ट पिरियड मध्ये दहा किलो पर पोल आणि एक मेच्या ऍप्लिकेशनला दहा किलो पर पोल.
हां दहा किलो म्हणजे टोटल वीस किलो कृषी अमृत जाते.
हा,
आणि आर एन पी एच पण आपलं किती जातं?
ते वीस पोत्याला तीन किलोच्या हिशोबाने जातं.
म्हणजे तीन दोन्ही सहा, सहा किलो आपलं वीस पोत्याच्या हिशोबाने जातं.
हम्म
जात.
हम्म
म्हणजे त्या पट्टीत वैदिक पण जाते.
हा
आता वैदिकचे रिझल्ट एवढे आहेत ही जर शेतकऱ्यांना सांगायला गेलं तर शेतकऱ्यांना पटतं का होते?
सर, पटत नाही, लोकांना खोटंच वाटतंय. आता जेवढे पण आम्हाला कॉल येतात, खरंच काय मग तुम्ही खरंच तेच वापरताय काय, काय दुसरं वापरत असाल तर सांग.
हां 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 हम्म हम्म
अरे खोटं बोलायचं, मी आम्हाला कंपनी पैसे थोडीच देते की व्हिडिओ करा आणि खोटं बोला म्हणायला.
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर
जे अनुभव आहेत आम्ही तेच सांगतोय, आणि विश्वास नसेल तर कंपनी तुमच्यापर्यंत काही येत नाही घ्या म्हणून.
बरोबर हां बरोबर आहे.
ठीक आहे, ते काय म्हणतात वापरून बघा, एकच झाड तुम्ही जोपासा, एकाला प्रॉपर तुम्ही हा <laughs> पहले इस्तेमाल करे फिर विश्वास करे.
पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे, आहे का नाही? हां.
वापरून बघा, स्वतःच्या डोळ्यावरती विश्वास ठेवा दुसऱ्यांच्या ठेवण्यापेक्षा.
हां बरोबर. पीक आहे हे ड्रॅगन फ्रूट, हे खादाड पीक आहे, म्हणजे त्याला जेवढं घालल
द्याल हा तेवढं ते
हम्म.
तेवढं ते आपल्याला उत्पादन देते.
बरोबर. हा.
असं कुठलं पीक आहे का हो? आता ऊसात जर बघायला गेलं, ऊसात पण एक टनेज ठरलेला आहे, बरोबर आहे का?
हम्म.
सत्तर ऐंशी पासून ते शंभर सव्वाशे पर्यंत ते लिमिट ठरलेलं आहे.
एवढंच बरोबर.
लिमिट आहे.
परंतु हे जे जे रेट आहेत आता, जे मा मार्केटची मागणी म्हणा, हे लोकांचे प्रतिसाद आहे बाबा हे फ्रूट खाण्यामध्ये,
हम्म.
हम्म.
बऱ्यापैकी हे फ्रूट खेडेगावात खात नव्हतं, परंतु आता घरोघरी पोचायला लागले, हे आता
हा. पोचायला लागले.
पोचा लागले.
हो.
पोचायला लागले, हे की नाही?
हो हो.
एवढे त्याचे आता लोकांना म्हणजे आयुर्वेदिक त्याचे महत्त्व कळायला लागले, म्हणजे ह्याच्यामुळं पेशी वाढतात, म्हणजे ह्याचं महत्त्व पण कळतं.
कळायला लागले. हा. बरोबर.
आणि त्यात जर आपण वैदिकचा जर वापर केला
हम्म.
हम्म.
तर ते अगदी औषधी गुणधर्म ह्यात यायला लागलेत.
काही कामानिमित्त पुण्याला होते, तिथं ऑफिसमध्ये मुलं वगैरे आहेत बरेचसेच, तर त्यांना ड्रॅगन फ्रूट, अरे नाही काही खास नाही लागत ते, आम्ही खाल्लंय असं.
हां हम्म. हां हां हां
मग मी एक बॉक्स घेऊन गेले होते, म्हटलं अरे हे टेस्ट तर करा.
हां
नाही नाही म्हटलं आम्हाला नाही आवडत हे, अं, काही एवढी चव नाहीये, पानचट आहे अगदी.
हां
मग मी म्हटलं तुम्ही खाल्लंय ते इम्पोर्टेड होतं, ते व्हिएतनाम वरून येतं, त्याला काही टेस्ट नसते, ते फक्त ऑफ सीझनच्या वेळेला आपल्याकडे असतं, मग औषध म्हणून लोक खातात, पण तुम्ही हे टेस्ट करा म्हटलं.
हां हां हां
त्यांना इतकं मनवलं, ते तयारच नव्हते खायला की नको आमच्या तोंडाची टेस्ट खराब होईल.
हां तोंडाची टेस्ट खराब होईल एवढं त्याला केमिकल वापरलेलं होतं.
हा हा, केमिकल किंवा तिकडचे ती माती, ते पोषण त्यांना नाहीच आहे त्याच्यामुळे.
बर. हां हां हां
मग जेव्हापासून ते हे खाल्लेत ना आपल्याकडचे फ्रूट, तेव्हापासून मी जर जाणार आहे मॅम एक बॉक्स ड्रॅगन घेऊन या बरं काय येताना, खरंच टेस्ट
हां <laughs> म्हणजे एवढी चव आहे त्याला,
हा.
हा एवढी चव आहे.
म्हणजे जे खा तोंडात घालायला सुद्धा तयार नव्हते, बर, मग त्यांना हे टेस्ट कळाली तिची.
तयार नव्हते अजिबात नाही. आता आवडले. हा आवड सर वैदिक मुळेच, कारण की पहिल्यापासून आपण बघत आलोय, आपले इवन आपली जी जुनी लोक होती ते फक्त शेणखत वगैरे वापर करायचे, त्याच्यामुळे त्या धान्याला अन्नाला चव होती,
म्हणजे हे हे कशामुळे शक्य झालं? हम्म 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 आणि ते शेणखत सुद्धा पौष्टिक असायचं, बरोबर ना?
पौष्टिक असायचं.
आता सध्या जनावर कुठे आहेत हो?
बरोबर.
सगळ्या बेडवर आहेत,
जर्शी हा
बेडवर
बेडवर आहेत म्हणजे बांधून आहेत सगळी. आणि खातंय
बांधून आहे.
बांधून पण आहेत आणि जर्शी आहेत सगळे ते, मग ते ब्रीड हायब्रीड झाले ते, त्याच्यामुळे त्याला काही एवढी त्या खताला पण एवढं काही पोषण नाही मिळत म्हणताना.
काय? जर्शी आहेत. हां पोषण नाही. हां
मग हे ऑर्गॅनिक मध्ये बघा, आता बाहेरच्या कंट्र्या जे युरोपियन कंट्रीज आहेत ते ऑर्गॅनिकच का घेतात?
हां बरोबर आहे.
चवीसाठी नाही, त्या लोकांना चवीची सवय नाहीये, ते एकदम फिकं जेवण खातात, पण ऑर्गॅनिक का घेतात?
हां बर.
तर तब्येतीसाठी घेतात.
तब्येतीचं म्हणजे अवघा पैसे आपण कितीही मिळवू शकतो, परंतु तब्येत मिळवणं एवढं सोपं
तब्येत एकदा हा
नाही
म्हणजे एकदा शरीर खराब झालं की
खराब झाली तर
झालं.
पुन्हा रिपेरी करणं शक्य,
नाही.
नाही.
कितीही पैसे द्या. कॅन्सर झाल्याला बरा होऊ शकतो का हो?
होय बरोबर.
नाही.
नाही करू
कॅन्सर होऊ नये म्हणून आपण प्रयत्न करू शकतो, निश्चित
करू शकतो,
शकतो.
करू शकतो.
हा.
करू शकतो.
असं
हा.
करू शकतो.
असं जर फ्रूट खाल्लं तर साहेब काय होईल हो? काय वाटतंय तुम्हाला?
पैलवानच होईल.
हा,
पैलवान, रोगमुक्त, विषमुक्त.
विषमुक्त. आणि आयुष्य जर बघायला, तुमचं वय किती?
माझं वय आता पंचावन्न आहे.
आता तुम्ही सगळ्यांच्या सोबत काम करताय, ह्या वयात सुद्धा तुम्ही काम करताय आणि माझ्या मते कॉलेजची पोरं पण आपल्यात कामाला असतात,
हो, काम करतो. हो
होय.
त्यांच्या समोर त्यांच्या पुढे आपली पात असते
हो.
हा, नेहमी नेहमी.
नेहमी, आहे का नाही? मग कसं काय एवढं कसं काय शक्य झालं?
शक्य म्हणजे सर आम्ही एकतर
केमिकल वापरत नाही.
केमिकल म्हणजे एकतर केमिकल वापरत नाही आणि दुसरी गोष्ट आम्ही केमिकलचं वस्तू खायचं
हा,
सोडून दिलं.
बंद केलेलं आहे.
हा,
बंदच केलेलं, म्हणजे मार्केटला जातच नाही.
जे काय पिकवायचं ते नाही,
भाजीपाला आणण्यासाठी म्हणून जातच नाही. नाही,
काहीच नाही.
सगळं आपण स्वतःसाठी वैदिक.
कडधान्य आपलंच असतं.
हां
कडधान्य स्वतःच असतंय
आता खालच्या नवीन बागेत बघितलं तर तुम्ही काळा घेवडा लावलाय, मिरची लावलेली आहे, भुईमुगाच्या शेंगा असतात, बागेत कुठेतरी गवारी असते, टोमॅटो, वांगी,
हां बर हां सगळं.
सगळं सगळं, एक एक दोन दोन झाडं सगळे.
सगळं सगळं. लिंबूची झाडं आहेत, आंबा आहे.
हां, मार्केटचं कुठलंही के
इवन आपण नवीन व्हरायटी म्हणजे ॲव्होकाडोची पण एक दोन तीन झाडं लावली आहेत.
नाही नाही,
बर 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 हां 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 बर हां जे काय आहे ते सगळं अगदी वैदिक वैदिक.
आता ऍपल लावले घरापुरतं, ऍपल लावलंय, पर्सिमम लावलंय, लिची लावली आहे. त्यानंतर सगळं सगळं वैदिक, सगळं वैदिक,
जे हे जर वैदिकमय जर आपलं आयुष्य झालं तर काय होईल हो? किती आयुष्यमान वाढलं असं वाटतंय आपल्याला?
आयुष्यमानपेक्षा जास्त आयुष्य किती वाढेल ते त्याचा काय विचार नाही, पण तो निरोगी राहील, जेवढा दिवस राहील तो
हं.
निरोगी.
निरोगी
निरोगी राहील.
हम्म.
हा, हे मत
राहील हे महत्वाचं आहे. आता बघा ऋषीमुनींचं आयुष्यमान किती असते हो?
ऋषी मुनींचं आधी असायचं, हजारो वर्ष असायचे त्याचे.
त्यांचं काय. हा, हम्म.
असायचे, आहे की नाही?
बरोबर.
म्हणजे ते आपल्याकडे आता हिथं नाही. इथं आता बघितलं पन्नास प्लस झालं म्हणले की ते बोनस समजतात आता,
नाही.
नाही,
हा, होय होय,
एवढी ती लो क्वालिटी आली
हा,
खरं खरं.
आहे की नाही? आता सहावी ही ही जर ताकद जर प्रत्येकाच्या पर्यंत जर पोहोचली तर काय वाटतंय सर, काय होईल,
आपलं भारत एक विश्व
आहे की नाही?
विषमुक्त देश होईल आपला.
विषमुक्त आहे की नाही?
विषमुक्त देश होईल.
आणि कसं झालंय सर, आता मी ज्या मुलांसोबत वगैरे काम करते, माझं काम थोडं वेगळं आहे.
हां हां
मी जरा म्हणजे बाहेरच्या देशांच्या लोकांबरोबर कॉन्टॅक्ट वगैरे करणं, होता होईल तेवढं कॉन्टॅक्ट करून आपला माल बाहेर जाईल, चांगला रेट मिळेल शेतकऱ्यांना, ह्या प्रयत्नात मी आहे.
हां हां बर हम्म. बर
तर त्या लोकांचं कसं झालंय ना, तुम्ही भारतीय म्हटला ना, ते तुमचा कुठलाच माल घ्यायला तयार नसतात.
हम्म. हम्म.
का माहितीये?
हां केमिकलमुळे म्हणजे नाव खराब झाले.
केमिकलमुळे. कारण की त्यांनीच दिलेलं आपण वापरतोय, पण ते घ्यायला तयार नाहीत.
हां बर इस्रायल खत हे इस्रायलमधनंच येतं, परंतु ते वापरलेलं खत त्यांच्या देशात पाठवलं, ते
असं आहे. ते म्हणतात नाही. होय. नाही, कुठलीच
नाही नाही
पीक जर पाठवलं तर ते घेतात का?
कुठलीच कंट्री घ्यायला तयार नाही.
हां
आपल्याला हे मोडून आपल्याला चांगला दर मिळून बाहेर देशासोबत आपल्याला जर बिझनेस करायचा असेल ना, तर आपल्याला हे पूर्णपणे केमिकल बंद करून आपण इतकं सर खरंच तुम्हाला सांगते, इतकं नाव खराब झालंय आपल्या देशाचं की ती लोक तोंडावर फोनवर म्हणतात की आम्हाला भारतातला काहीच माल नाही घ्यायचा, घ्यायचाच नाही.
हां हां देशाचं हां हां घ्यायचाच नाही. जसं ते मगाशी तुम्हाला म्हणत होते की आमच्या तोंडात सुद्धा घालायचे नाही ते फळ, तसं ते म्हणतायत, परंतु त्यांना जी ही टेस्ट कळाली ते होऊन मागं लागतील, त्यावेळेला ते होऊन मागं लागतील.
हा, तसं ते म्हणतात. हा, तेव्हा ते मागायला लागतील. हा, मग त्या ते करण्यासाठी ना आपल्याला खूप म्हणजे स्ट्रगल करावं लागेल किंवा काय.
हां बरोबर आहे, नक्की.
ते लोक नाही म्हणतात. आता आपण जर म्हटलं ना की आपलं हे वैदिक आहे, ही लॅब टेस्ट आहे, ही तुम्ही बघा आणि घ्या, नाही म्हणतात.
हम्म. हां हां.
भारतातल्या लोकांवर आमचा विश्वास नाही, हे सुद्धा पैसे देऊन तयार करताय तुम्ही.
मग आता आपण जर बघायला गेलो तर द्राक्षाचं आपण झिरो रेशो बेदाना सुद्धा आपण बघितला.
हा होय, केलं.
आपले एस सी टी वैदिक मध्ये एवढं चमत्कार झालेत की ते चमत्कार सगळ्या देशासमोर सगळे फिके पडलेले आहेत, है का नाही?
हम्म. होय. कळत की ज्यावेळेला आपण केमिकल देऊन उत्पन्न घेतोय, एकतर ऑटोमॅटिकली आपण आजार घेतोय, हे तर गोष्टच वेगळी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण ज्यावेळेला ह्या पिकाचं आयुष्य वीस पंचवीस वर्ष आहे, जे कुठल्याच पिकाला नाही आहे, त्याला आपण पाच वर्षात ना केमिकल देऊन संपवतोय त्याचं आयुष्य.
हं. बरोबर आहे.
आपलं तर संपवतोयच, पण त्याचं पण संपवतोय.
हां. संपवतोय म्हणजे मातीच मारतोय आपण, म्हणजे त्याचं पिकाचं आयुष्यमान संपते म्हणजे मातीचं आयुष्यमान घटायला लागले.
हा, मातीच मारतोय. हा
मातीचं आयुष्यमान सुद्धा आपण ते रिझल्ट बघू शकतो.
सर, आता आपल्याकडे खूप लांबून येतात मिल्क चार्जर घ्यायला मुलं कर्नाटकातली.
बर, कर्नाटकाचे. बर, हां
आपण बाउंड्रीवरती आहे महाराष्ट्राच्या, तर कर्नाटकातून कॉल करून येतात ते व्हिडिओ बघून, कारण की त्यांना कुठे अवेलेबल नाहीये.
हां. बर बर.
एक दोन जणांना मग मी विचारलं की तुम्ही नेताय, खरंच तुम्हाला रिझल्ट आहे का?
हां
कारण की काही निगेटिव्ह सांगणारे पण असतात. एक किलोचं पॅकेट नेतात आणि त्यात त्यांना रिझल्ट पाहिजे, तेवढं तर शक्य नाही होत.
हां हां हां.
मग त्या मुलाला अहो म्हटला नेतोय, वापरतोय, रिझल्ट आहे म्हणून मी परत येतोय एवढ्या लांबून.
बर, एवढ्या लांबून येतात ते, जवळजवळ चाळीस पन्नास किलोमीटरवरून ते येत असेल, आहे की नाही?
हा ला हा पन्नास किलोमीटर.
म्हणजे म्हणजे टेस्ट करायचं असेल तर आपण वैदिकची टेस्ट कुठल्याही अगदी तीनशे तीस रुपयापासून आपण सुरुवात करू शकतो. आपल्या भागात जे काय आता शेतकरी आहेत, म्हणजे ड्रॅगन फ्रूट एवढं मोठ्या प्रमाणात वाढायला लागले, आहे की नाही, त्यांना तुम्ही काय संदेश द्या शेतकऱ्यांना?
हम्म. सर, ड्रॅगन फ्रूट शेतकऱ्यांना काय उत्पन्न तर ह्याला चांगलंच आहे, तुम्ही कशी प्रॅक्टिस कराल त्याच्यावरती आहे.
हां हं.
आता आहे म्हणजे बऱ्यापैकी आहे, पण लोकांनी खूप अफवा वगैरे पसरवल्यामुळं की नाही रेट पण थोडे डाऊन येत आहेत किंवा काय.
हां हां हां
तर ह्याच्यामध्ये एकच पर्याय आहे की क्वालिटी पिकवा आणि मगच रेट घ्या.
हां. आता आपलं एकरी उत्पादन किती निघते आपलं?
आपण कमीत कमी पंधरा ते वीस पर्यंत टन.
हां, पंधरा ते वीस टन.
हा
जर आपण सत्तर रुपयांचा जर हिशोब काढला तर सात दोन्ही चौदा लाख रुपये एकरी आपण मिळवू शकतो, कमीत कमी बरं का, कमीत कमी.
चौदा हा कमीत कमी. हा आता आता रेटच्या हिशोबानं जर म्हटलं ना तर रेट खूप पडायला लागले.
तसं जर आपलं टोटल शेती हां हां
त्या हिशोबानं जरी आपण वरचे चार लाख जरी सोडले तरी नऊ ते दहा लाख रुपये आरामात.
हां असं एकरी दहा लाख रुपये कुठलं पीक देत आहे आता सध्या?
नाही, कुठलंच नाही,
आणि ह्याचं जर स्प्रेइंग जर बघितलं अतिशय कमी आहे की नाही, महिन्यातून एखादे जरी स्प्रे दिला तरी सुद्धा चालण्यासारखं पीक आहे.
कमी आहे. हम्म. चालण्यासारखं आहे.
म्हणजे पोषणावर जर एवढा आपला जर
पाणी नसेल तरी पण चालतंय उन्हाळ्यात.
आपला जो भाग आहे एकदम कोरडा
हा,
कोरड भाव,
वृक्ष,
कोरडा.
कोरड भाव.
हा.
उन्हाळ्यात इथं रडलं तर डोळ्यात पाणी येत
नाही नाही,
नाही, खरंय.
नाही. एवढ्या कमी पाण्यात सुद्धा आपण एवढी शेती केली आहे की नाही?
होय.
आपल्या आजूबाजूला बघायला पूर्ण वाळवंट आहे,
मोकळच.
पूर्ण माळ माळ
म्हणजे माळच आहे सगळं,
हा, माळच आहे.
माळच आहे, माळच आहे,
म्हणजे बघायला हिरवं झाड सुद्धा कुठं बघायला मिळत
नाही.
मिळत नाही.
उन्हाळ्यात.
होय.
एवढ्या कमी पाण्यात सुद्धा कशी काय शेती जमली आपल्याला?
सर, ही निवडताना शेती म्हणून निवडली होती की ह्याला पाणी कमी लागते म्हणून.
हां,
आपल्या इकडे तर मार्च नंतर प्यायच्या पाण्याचे वांदे असतात, त्याच्यामुळेच निवडली आहे.
वांदे असतात. हां हां
आणि होते म्हणजे पावसाळ्यात पावसानं थोडी साथ दिली तर.
हां हां
वैदिकचं हेच की उन्हाळ्यात पाणी न देऊन सुद्धा बाग हिरवीगार राहते, सनबर्निंग होत नाही.
राहती. हां
उन्हाळ्यात
हां
उन्हाळ्यात सगळी लोक काय करतात, सिलिकॉनचा स्प्रे घेतात उन्हाचे चटके बसू नयेत म्हणून.
हां बसून ये.
आपण काय आतापर्यंत तरी सात वर्षात सिलिकॉनचा स्प्रे घेतलेला नाहीये.
असे बघितले आपण प्लॉट काय काय की पूर्ण त्या बागेला पांढरं फेक करून टाकतात.
हम्म
हा हा.
जे हिरवं आहे त्याला एवढं पावडर मारून त्याला पांढरं करून टाकतात की त्याला त्याचं म्हणजे आपण पीठ जस झाड आहे दिसतच नाही,
ते झाड आहे असं दिसत नाही, दिसत नाही.
दिसत
एवढं वाईट अवस्था करून सोडतात त्याची.
हा.
तसं आपल्याला करावं लागतं का हो? सिलिकॉन वगैरे मारावं
नाही,
नाही अजून सर, सात वर्षात अजून तर सिलिकॉनचा स्प्रे घेतला नाही.
लागतं का बरं? हे हे वेगळं पण काय,
अं, नाही म्हणजे तेवढा विश्वास आहे आम्हाला की ह्याला काय होणार नाही.
हे ह्युमिडिटी पॉवर तयार होती.
या वर्षी ना आमची खूप जास्त टेम्परेचर गेल्यामुळे ना आम्हाला पण थोडं धुगधुग व्हायला लागलं.
हां
अरे सगळ्यांनी स्प्रे घेतला, आपण घेतला असता तर बरं झालं असतं, पाणी थोडं पानं थोडं पिवळी दिसायला लागलेत म्हणून.
हां हां
आता मागवावं की नाही, मागवावं की नाही सर, ते पोतं आहे काय? आम्ही एक पोतं मागवलंय सर पुण्यावरून, की ना भयानक टेन्शन आलं की एवढी बाग पिवळी झाली आणि आता काय ह्या वर्षी म्हटलं काय खरं नाही, आपण घ्यायला पाहिजे होतं, आपण चुकी केली, दरवर्षी सारखं आपण बसलोय म्हणून.
हां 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 हम्म
ते पोतं आणलंय सर, पण अजून काय आम्ही वापरलेलं नाही, फोडलं नाही.
वापरलेलं म्हणजे ह्युमिडिटी पॉवर वैदिकनं काय तयार केलं? ह्युमिडिटी पॉवर तयार केली.
हा,
पॉवर
म्हणजे झाड हे निसर्गासोबत लढण्यासाठी तयार सक्षम झालं
तयार.
तयार केलं.
पाहिजे,
हा,
हम्म
है का नाही?
आम्ही मागवलं पण स्प्रे नाही केला, कारण की त्याची गरजच नाही पडली.
पानावरची सगळी पिवळी पडली होती, पण पाऊस झाल्यानंतर आता पूर्ण हिरवीगार.
हा, आता एक तर पान ह्यात जर मी जरा झूम करतो, ह्यात एक तर पान असं वाटतंय का पिवळं पडलेलं होतं आणि पिवळं
तुम्हाला नाही नाही,
नाही नाही
आहे असं दिसत नाही,
पूर्ण पूर्ण.
नाही नाही.
है का नाही?
हम्म
म्हणजे आपण शेती निसर्गासोबत करतोय,
हम्म
हम्म.
है का नाही? आणि ही जर शेती निसर्गासोबत प्रत्येकाने केलं तर शंभर टक्के,
हम्म
रिझल्ट आहेत सर.
है का नाही?
रिझल्ट आहे.
ओके. तर आपण शेतकरी माहिती केंद्र आपण पण सुरुवात म्हणजे आपण पण शेतकऱ्यांना मार्गदर्शन पण करताय, है का नाही?
केली आहे. होय.
तर आपल्या शॉपचं नाव आणि पत्ता सांगा मॅडम.
अ, माझ्या शॉपचं नाव आहे राजमुद्रा ॲग्रो, आजूर, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
हां, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर आहे nine eight two three two one double zero one seven.
Okay, thank you, best of luck madam.
Thank you. नमस्कार सर.
नमस्कार.